नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं जवळजवळ 10 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. या 10 फेऱ्या पूर्ण जरी झाल्या असल्या तरी यामधून देखील काही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आपणाला पाहायला मिळत आहे. त्याची कारणं अतिवृष्टी असेल, पूर असेल किंवा अन्य काही कारणं व्यक्तिगतसुद्धा असू शकतात की ज्यामुळे यांना प्रवेश घेता आला नाही किंवा त्यांना आज अखेरपर्यंत प्रवेश मिळालेला नाही. मग अशा विद्यार्थ्यांच्यासाठी मी व्यक्तिगत महाराष्ट्र राज्याचे उच्च माध्यमिक, माध्यमिक उच्च माध्यमिक विभागाचे जे काही माननीय शिक्षण संचालक असणार आहेत डॉक्टर महेश पालकर सर, यांना मी व्यक्तिगत फोन केला सोमवारी. तर त्यावेळी ते म्हणाले की सर, या अनुषंगानं आमची फेरी म्हणजे आमची चर्चा चालू आहे. <clears throat> आमची चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये नेमकं कशा पद्धतीनं या विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा त्या अनुषंगानं चर्चा होईल आणि त्यानंतर सविस्तर ते काय ते आपणाला कळेल. तर आज आपणाला ते समजलेलं आहे की नेमकं कशा पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया असणारी आहे. त्यामुळे जे विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहेत, म्हणजे ज्यांनी अजून नाव नोंदणी केली नाही, ATKT धारक विद्यार्थी आहेत त्यांनी नोंदणी केलेली नाही, असे विद्यार्थी असतील त्यांनी ती नोंदणी करायची आहे. आणि ही नोंदणी, अर्ज भाग 1 भरणे, अर्ज भाग 2मध्ये प्राधान्यक्रम अद्ययावत करणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असणाऱ्या आहेत त्या तुम्हाला 4 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते 6 ऑक्टोबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत ही प्रक्रिया चालू असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. तुम्हाला किमान एक प्राधान्यक्रम आणि जास्तीत जास्त 10 उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राधान्यक्रम हे द्यावे लागणार आहेत आणि ते देणं बंधनकारक आहे. जास्तीत जास्त द्या की जेणेकरून पुढं अडचण आपली निर्माण होणार नाही. प्रवेश घ्या, कारण आता सामायिक परीक्षा जवळ आलेली आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की एकदा तुम्ही ह्या कालावधीमध्ये रजिस्ट्रेशन केलं, अर्ज भाग 2 अद्ययावत केला, तर अशा विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी जे काही शेड्यूल्ड डिक्लेअर आम्ही करणार आहोत ते वेळापत्रक दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता घोषित करण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा शिक्षक असतील, त्यांनी हे जे काही वेळापत्रक येणार आहे ते तुम्ही वेबसाईटवर बघा किंवा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देखील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असणारा आहे. म्हणजे 7 तारखेला प्रवेश प्रक्रिया कशा पद्धतीनं चालू होणारी आहे आणि प्रवेश आपण कसा घ्यायचा आहे त्याचा शेड्यूल डिक्लेअर होणार आहे. त्यामुळं आपण काळजी करू नका. तुम्हाला एक PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, ती PDF नीट वाचा, प्रत्येकानं बघा, ती वाचा. त्यामध्ये सर्वसाधारण काही विशेष वैशिष्ट्य त्या फेरीचे दिलेले आहेत ते वाचा आणि त्याप्रमाणे 4 आणि 6 या 4, 5, 6 या 3 दिवसामध्ये प्रवेश घेण्यासाठी अर्ज भरणं, अर्ज करणं हे आवश्यक असणारं आहे. तर ही जी आनंदाची बातमी आहे ती आपण इतर विद्यार्थ्यांच्यापर्यंत, वंचित विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.